शूर मराठा सरदार रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार सरकारच्या ताब्यामध्ये आलेली आहे. सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी तलवार ताब्यामध्ये घेतलेली आहे. लंडनमधून ऐतिहासिक तलवार शेलार यांनी ताब्यात घेतली आहे. 18 ऑगस्टला तलवार मुंबईमध्ये येणार आहे. रघुजी भोसले यांची तलवार भारतामध्ये परत येणार असल्यामुळे मधोजी राजे भोसले यांनी सरकारचे आभार मानलेले आहेत. नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक आणि छत्रपती शाहू महाराजांच्या काळातील मराठा सैन्यातील एक महत्त्वाचे सरदार रघुजी भोसले यांची महाराष्ट्र सरकारनं लिलावामध्ये जिंकलेली तलवार आज लंडनमधून सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार ताब्यामध्ये त्यांनी घेतलेली आहे. सोमवारी 18 ऑगस्टला ही तलवार मुंबईमध्ये दाखल होणार आहे.
तलवारीबद्दल जेव्हा माहिती पडलं की हिचं ऑक्शन होत आहे, आपला जो वेळ फार कमी होता, 18 तासामध्ये आपण बी काही लोक बेटमध्ये उतरवले होते, पण आपण सरकारला बी निवेदन केलं होतं आणि मी धन्यवाद देतो की फार फास्ट त्यांनी ॲक्शन घेतली आणि ती तलवार आज आपल्याला ती आपल्या अशी पोचली. आपण असंच धरू की आपले शेलार साहेबांच्या सुप्रत झाली, म्हणजे ती आपल्याकडे आलेली आहे. आपण हे धरू. फक्त आता वाट ही आहे की ती आपल्यापर्यंत किती दिवसात पोचते.
Zee 24.